वाव.
ए, मिरची आहे ती नको मिरची.
मिरची भजी. वाव.
गरम आहेत का म्हणून आला.
वाव.
टाकण्यापेक्षा अंदाज घालायला बरं.
बना नाही म्हणत, बना नाही म्हणत सांग.
टोपी कुठे टाकली? कॅप कुठे टाकली?
ते इथं.
घे बाळा, ते बघ, घाल, ऊन लागतंय. चिऊ असं मातीत खेळ ये, सावलीत.
नमस्कार. तर तुम्ही म्हणत असाल आता मी शेतात काय करते, तर आलो होतो असंच फिरत फिरत, काम काही नाही आहे. तर लाल भाजी आहे, बटाटे आणि लावणीमध्ये ना लाल भाजी घातली आहे, दिसत असेल मध्ये मध्ये. ती आता औषध मारून काढायची आहे ॲक्च्युली, मग खूप होती त्यामुळे म्हटलं की घरी खायला पण होईल. आणि आज लास्ट दिवस आहे, उद्या औषध मारणार आहे, त्यामुळे मग आम्ही काढायला आलो आहे. असंच चिऊला म्हटलं थोडंसं शेतात पण फिरवता येईल, कारण घरात कंटाळली होती म्हणून मग आलो आहे. आणि बटाटे बघा, बटाटे लावलेत आणि लावणीमध्येच बटाटे लावले. तुमच्या इकडे कशा प्रकारे लावतात हे पण सांगा. आणि तिकडे खालीपर्यंत लास्ट टाइम जिथे भात होतं तेच हे शेत आहे, मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि तिकडे बघा मम्मी पप्पा भाजी काढायला लागलेत. चिऊ बघा, चिऊची मस्ती चालू आहे तिकडे. हे काय दोघं फक्त खेळायलाच लागलेत. आणि हे वरचं पण शेत आमचंच आहे, वरती केळी. पहिला इथे ना सगळी केळीची बाग होती आमची, हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आणि चिऊ बघा, बिचारी माझी चिऊ पळत पळत हाय करायला, टोपी पडली, कॅप पडली, घे घे चिऊ. चिऊला शेतामध्ये खूप आवडतं, खूप म्हणजे खूप एन्जॉय करते ती, पण आम्हाला वेळच भेटत नाही ॲक्च्युली शे इकडे शेतामध्ये यायला. चिऊ पप्पा घालतात थांब. तर आम्ही यावेळेला ठरवूनच आलो होतो की चिऊला थोडंसं शेतामध्ये वगैरे फिरवायचं, कारण कंटाळली ती भरपूर. ये वा, से हाय हाय. हा चला गो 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 गो. ये चला पळत सुटली. बटाट्याची झाडं बघा, थोडासा मध्ये ना रोग पडला होता औषध, आता काय माहिती थंडीमुळे यावर्षी एवढी थंडी पण नाही आहे ॲक्च्युली. माहीत एवढी थंडी असते भरपूर, म्हणजे ना अक्षरशः म्हायामध्ये जी जेवणं करतात ती अशी घासायला येत नाहीत भांडी, एवढी थंडी असते. आणि यावर्षी एवढी थंडी पण नव्हती, काय माहिती कशामुळे रोग पडला. थोडेसे बटाट्याची झाडं खराब झालेत, आत्ता जराशी चांगली झालेत. हे बघा आता जरा चांगली झाले, कारण मग मध्ये आम्ही पप्पांना विचारलं होतं तर पप्पा म्हणत होते की रोग पडलाय, थोडीशी खराब झालेत रोपं, आता जरा बरी झालेत बऱ्यापैकी. तुमच्या इकडे कोणाकोणाच्या भागामध्ये बटाटे लावतात, बटाट्याची शेती केली जाते हे सांगा नक्की कमेंट करून. आमच्या चंदगड भागामध्ये तर भागामध्ये ना बऱ्यापैकी बटाट्याची शेती केली जाते, रताळ्याची शेती केली जाते. भात तर आमच्या इकडे कंपल्सरी असतोच असतो. तर आत्ता बऱ्यापैकी सगळ्यांच्या शेतामध्ये बघाल तर बऱ्यापैकी सगळ्या लोकांनी बटाटे लावलेले आहेत. तर आता बघूया, बटाटे रोग पडला होता, शा थोडंसं खराब झालेत रोपं, पण आता माहीत नाही इथून पुढे कशी होतील का होतील, बघूयात. इथेच लास्ट टाइम कलिंगडची शेती केली होती, ते आपल्याला व्हिडिओ काय बनवता आले नाहीत, आपण तिकडे होतो तेव्हा पुण्यामध्ये. तर आता बटाटे श्री नाही आहे, नाहीतर श्री आता आला असता. त्यात आलं ना तर खूप भारी वाटतं, थंडगार. सकाळपासून यायचं यायचं म्हणून ठरवतो, पण लहान मुलं घरात असल्यामुळे ना लवकर एकतर घरातली कामं आवरत नाहीत आणि मग थोडंसं आवरून मग इकडे तिकडे चिवला झोपून तीन चार वाजतातच वाजतात, कोणी ना कोणीतरी येत असतं. त्यामुळे मग थोडेसे पाहुणे गावाकडे आले की कसं थोडंसं पाहुण्यांना भेट इकडे जा तिकडे जा होतंच, त्यामुळे काही जमतच नाही. म्हणजे आल्यापासून आजच चालू आहे आता. त्यामुळे मी आत मला आता सा ॲक्च्युली आमच्या सासूची माई पण आहे, मग आम्ही ह्या माया झाल्या इकडच्या की मग आम्ही तिकडे जाणार आहे. तुम्हाला तिकडचं पण सगळं मी दाखवेन. लास्ट टाइम मी व्हिडिओ बनवलेत पण अजून मी टाकलेले नाही आहेत तिकडचे, तर ते पण व्हिडिओ नक्की टाकेन. काही जणांनी कमेंट केली होती की तिकडचे पण व्हिडिओ दाखव म्हणून, मग ते पण व्हिडिओ मी टाकेन. दिवाळीला पण ॲक्च्युली बनवले होते, पण झालं काय, कारण माझा मोबाईल स्विच ऑफ झाला आणि अनिलच्या व्हिडिओ मोबाईलमध्ये मी व्हिडिओ बनवले आणि अनिल गेले पुढे पुण्याला आणि आम्ही इथेच राहिलो होते. व्हिडिओ मग इकडे तिकडे अर्धे झाले आणि बनवायचे बनवायचे म्हणत राहूनच गेले, त्यामुळे ते टाकायचे राहिले. तर इथून पुढचे मी नक्की व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करेन. हे बघा सगळे बटाटे, भारी वाटतं ना शेतामध्ये आल्यावर. <laughs> चिऊबाई बघा, चिऊबाई, चिऊ माझं बाळ तुम्हाला बघितल्यावर हाय करणार नाही असं होणारच नाही. माझ्या बाळाला हाय करायचा, बघे बघे ते मोबाईल कॅमेरा चालू झाला की हाय. ए हळू पिलो, उठा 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 उठा. आ आणि तिकडे बघा ती नारळाची झाडं दिसत आहेत ना, तिथे वरती सगळी चिकूची झाडं होती आमची, चिकूची, नारळाची, आंब्याची. पण आता ते ना इकडे फाट्यावरती हे आमची शेती असल्यामुळे ना थोडं संध्याकाळच्या वेळेला वगैरे येणं होत नाही, शेतात आलं तरच ह्या साईडच्या शेतामध्ये, नाहीतर मग सगळे इकडचे लोक काहीच राखत नाहीत, म्हणजे ठेवून काहीच उपयोग नाही आम्हाला. त्यामुळे ना आणि कसं निगा पण होईना, सावली पण पडायला लागली शेतामध्ये, त्यामुळे ना सगळे चिकूची झाडं आणि आंब्याची सगळी तोडून टाकलेत, कारण आंब्याला त्या आंबे पण लागत नव्हते एवढे जास्त, त्यामुळे ना सगळं तोडून टाकलेलं आहे ॲक्च्युली. आणि नारळाची ही सगळी झाडं दिसतात ही आमची आहेत, थोडीफार राहिलेत आता आणि आता थोडी लावलेत नवीन, जी खराब झाली ती काढून टाकलेत. ओ सगळे म्हणतात टोपी घाल, बघा काढून टाकली. ऊन लागते म्हणून कॅप घातली तर आता काढून टाकायला लागले. घाल ना पिल्लू, सगळे म्हणतात कॅप घाल तुला. सांगा जर आमच्या बाळाला सगळ्यांनी कॅप छान दिसते म्हणून. डोक्यावरती टोपी तिला अजिबातच आवडत नाही. कुठेतरी जायचं म्हटलं ना गाडीवरून की आम्हाला रस्त्यावरती तीन ते चार वेळेला गाडी थांबवायला लागते की टोप्या कुठे पिना काढून टाक काढून टाकत रस्त्यावरून, तर ते उचलण्यासाठी आम्हाला तीन ते चार वेळा आम्हाला गाडी थांबवायला लागते. एवढं मस्ती झाले आमचं बाळ. लाईनमध्ये बघा भाजी, प्रत्येक सरीमध्ये तुम्हाला भाजी दिसते. खायला घरात म्हणून घातली होती भाजी, पण आता हे घोळी प्रकार आहे ना खूप जास्त वाढला, त्याच्यामुळे औषध मारणार आहेत त्याच्यावरती, त्यामुळे मग आज काढून टाकायचं आहे. ओ हे बघा भरपूरच आहे भाजी, खाऊन खाऊन कंटाळा अक्षरशः, त्यामुळे ना ती काढून टाकायची आहे. काढून जेवढी घेता येईल तेवढी घेतली आणि बाकीच्यावरती मग आता औषध टाकायचं आहे. पाणी पाजवले नाही ना, त्यामुळे लगेचच निघते बघा, जास्त मेहनत घ्यायची गरज नाही, लगेचच निघते बघा. आमच्या इकडची जमीन लाल असते, तुमच्या इकडची जमीन कसली आहे, काळी आहे की लाल आहे हे पण सांगा. त्यामुळे आमच्या लाल जमिनीतली पिकं ही अशी असतात. हे बघा भुसभुशीत आहे एकदम. हो ए चिऊ इकडे ये, एकटीच चालली आपली, निघाली. <laughs> चिऊ चाल इकडे या. त्याची झाडं बघा, कोणाला माहित नसेल तर मी दाखवते तुम्हाला कशी रोपं असतात. हे बघा बटाट्याचं रोप कसं असतं बघा, हे बघा, हे बघा बटाट्याची रोपं अशी असतात. ही लावणी आमची, लावणी केलेली नाहीये, ही पण रोपं लावलेली आहेत.
तुमच्या इकडे काय काय रोपं घेतली जातात, म्हणजे भाज्या घेतल्या जातात तुमच्या शेतांमध्ये, हे पण मला नक्की सांगा कमेंट करून. मला शेतामध्ये ना फिरायला खूप आवडतं. आम्ही लहान असताना ना आमचा दादा आणि मी म्हणजे काकांच्या पाठीमागे लागून यायचो आम्ही बऱ्यापैकी. म्हणजे आमची दीदी आणि ताई आमच्या शेतात कधीच आली नाही, <laughs> त्यांना काही एवढा इंटरेस्ट नव्हता, पण मी आणि आमचा दादा आम्ही यायचो शेतात खेळायला का असेना पण यायचो. आणि तीच सवय शिवला बघा. नाही नाही काढायला. आमचं गाव एवढं शे पहिल्यांदा ना खूप लांब वाटायचं, पण त्या बघा तुम्हाला दोन टाके तिकडे झाडांच्या मध्ये जर दिसत असतील तर ती आमची घर आहेत जुनीवाली तिकडची, त्या घराकडची. तर आता खूपच सगळं लहान वाटतं अंतर, पहिल्यांदा ना खूप लांब वाटायचं सगळं आणि आता खूप जवळ वाटतं. <laughs>